आदरणीय असतील, त्याच पद्धतीनं आपल्या या नामसप्ताहाकरता ज्यांचा विशेष राहतो आणि नेहमीच गावातील परमार्थिक स्नेही आपल्याच गावातील मनसुख महाराज वाकचौरे आणि गोकुळ महाराज या प्रेमी मंडळीच्या आग्रहास्तव, या प्रेमी मंडळीच्या प्रेमास्तव ही सेवा करण्याकरता मी तुमच्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे. विठाला विठाला. आज आवर्जून या कीर्तन सेवेच्या निमित्तानं परमश्रद्धेय आदरणीय हरिभक्ती परायण आपल्याच परिसरातील उत्कृष्ट गायनाचार्य हरिभक्ती परायण अशोकजी महाराज व्यवहारे पूज्य महाराजांची या ठिकाणी उपस्थिती आहे. मृदंगाची सेवा देण्याकरता आपल्याच परिसरातील नवोदित पिढीतील उत्कृष्ट मृदंगवादक, तेवढ्याच गोड स्वभावाचे, प्रेमळ स्वभावाचे आणि अत्यंत दमदारपणानं मृदंग वाजवणारे कृष्णा महाराज हिवरडे, त्यांच्याकरता सर्वांनी टाळ्या वाजवा. मृदंगाची सेवा देण्याकरता उपस्थित आहे आपल्याही गावातील भाऊंचं नाव
नाना नाना खंडू.
खंडू नाना या ठिकाणी आहेत. हरिभक्ती परायण गोकुळ भाऊ यांचीही या ठिकाणी उपस्थिती आहे. सेवेकरता मला गोकुळ भाऊने देखील विशेषत्वानं फोन केला होता. विठाला विठाला. आपल्या गावातील चोपदार आहेत. आज आमच्या समवेत आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे परमार्थ स्नेही आणि अंमळनेर भजनी मंडळाचे प्रमुख सदस्य, आमच्या विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे आणि हनुमान मंदिराचे पुजारी आदरणीय दंभो मिसाळ म्हणजे मनसुख महाराजांचे सासरे, त्यांचीही या ठिकाणी उपस्थिती आहे. विठाला विठाला. आपल्या संकल्पित वेळेमध्ये ही सेवा आपल्याला या ठिकाणी भगवान जनेश्वराच्या चरणी समर्पित करायची. आपण सर्व बहुश्रुत ज्ञाते मंडळी आहात. पूज्य बाबा समोर बसलेले सर्वांना मनपूर्वक वंदन प्रणाम करतो आणि सेवेकडे वळतोय. विठाला विठाला. त्यांची या संपूर्ण कार्यक्रमाकरता अत्यंत सुंदर छान अशी साऊंड सिस्टीमची व्यवस्था आहे. भाऊ तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद आहे. विठाला विठाला. आम्ही नेहमी सांगत असतो, महाराज मुंबईचा असू द्या का पुण्याचा असू द्या बाबा, महाराज सोलापूरचा असू द्या का कोल्हापूरचा असू द्या, ही व्यवस्था चांगली नसेल तर चांगल्या चांगल्याचे हातपाय काम करत नाही. परंतु अत्यंत छान सुंदर व्यवस्था आहे, तुम्हाला धन्यवाद आहे. विठाला विठाला.
पवित्र सुवळी कतीच भूमंडळी ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. संतांचं जीवन हे पवित्र आहे किंवा संतांच्या जीवनातलं पावित्र्य सांगणारा अभंग आहे, पावित्र्य सांगणारा अभंग आहे. हा विषय सांगत असताना आमचे गुरुवर्य बाबा विठ्ठल महाराज गुले वारकरी शिक्षण संस्था बाबा एक विषय याला जोडून नेहमी सांगायचे की बाबांनो, संतांचं जीवन हे पवित्र आहे. का पवित्र आहे? का पवित्र आहे? तर तुम्ही आम्ही सगळेच, तुम्ही आम्ही सर्वजण ज्या भारताच्या भूमीमध्ये जन्माला आलेले आहोत, हा भारत देश देखील अत्यंत पवित्र आहे. हा विषय सांगत असताना बाबा नाथ बाबांच्या उभेचा दाखला द्यायचे. बा भरत खंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. नाथ बाबा भागवतामध्ये लिहितात, ज्याचा ज्याचा जन्म भारताच्या खंडामध्ये झालेला पहा, गायंती देवा किलगीतका व्यास महर्षी आपल्याला सांगतात की बाबांनो, स्वर्गातले इंद्रादी ब्रह्मादी चंद्रादी देव गायन करून आरडून काय सांगतात? धन्या भारत भूमी भागे हे, ज्याचा ज्याचा जन्म भारताच्या भूमीच्या भागामध्ये झालेला आहे ते सगळेच कसे आहेत? भाग्यवान आहेत, पुण्यवान आहेत. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, इच्छा करता मृत्युलोकी व्हावा. दुसरं प्रमाण आहे इह व्हावा. अशी इच्छा कोण करतय? स्वर्गामध्ये राहणारे देव करतात. स्वर्ग सामान्य वाटला का तुम्हाला? स्वर्ग म्हणजे आपल्या लासूर सारखा आहे का? आपल्या वैरागड सारखा आहे का? का संभाजीनगर सारखा आहे? स्वर्ग कसा आहे? ज्ञानोबा वर्णन करतात, जेथा अमरत्व हे सिंहासन, जेथ अमरत्व हे सिंहासन, ऐरावता सारिखे वाहन, राजधानी भुवन अमरावती. जिथं कामधेनू आहे, जिथं कल्पतरू आहे, जिथं चिंतामणीचं सडका आहे आणि जिथं गेल्यानंतर केवळ आणि केवळ सुखाचं भोगच मनुष्याला जीवनामध्ये घडतो, त्याला काय म्हणतात? स्वर्ग म्हणतात. आणखी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये सांगू का, जिथं गेल्यानंतर गोकुळ महाराज दुःखाची वार्ता देखील माणसाच्या कानावर पडत नाही ना, त्याला स्वर्ग म्हणतात. अगदी जगद्गुरु तुकोबारायांच्या भाषेमध्ये दुःख ते कैसे नये स्वप्नासी, जिथं स्वप्नामध्ये देखील दुःख येत नाही, दुःखाची वार्ता माणसाच्या कानावर पडत नाही ना, त्याला स्वर्ग म्हणतात. केवळ सुख भोगायला अशा स्वर्गातलं स्वर्ग सुख टाकून देखील आम्हाला या मृत्यू लोकामध्ये जन्म मिळावा अशी अपेक्षा कोण करतं? स्वर्गातले देव करतात. का करतात बरं? तर इथं भगवंताच्या नामस्मरणानं यच्च यावत मानव मात्राला मुक्त होता येतं. नारायण नामे हो जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गाऊ किती. इतर योनीमध्ये नाही, इतर देशामध्ये नाही आणि इतर राष्ट्रामध्ये नाही. विठाला विठाला. भगवंताच्या नामस्मरणानं तुम्हाला आम्हाला याच मृत्यू लोकामध्ये मुक्त होता येतं. म्हणून स्वर्गातील आणि तुमचा माझा तर अत्यंत या मृत्यू लोकामध्ये जन्म झालेला आहे, या मृत्यू लोकामध्ये जन्म झालेला आहे. म्हणून या मृत्यू लोकाविषयी आपल्याला आदर असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे. कारण याच मृत्यू लोकामध्ये तुम्ही आणि सर्वजण भगवान नामस्मरणाची, भगवत चिंतनाची आराधना उपासना करून मुक्त होऊ शकतो. विठाला विठाला. आणि थोडीशी डोळे झाकून कल्पना करा किंवा विचार करा, आपल्या आजूबाजूला जेवढे देश आहेत, आपला जन्म महाराष्ट्रामध्ये झाला, आपला जन्म भारत देशामध्ये झाला. थोडस डोळे झाकून विचार करा की यदा कदाचित आपण आपल्या आजूबाजूला जेवढे देश आहेत गोकुळ महाराज, यदा कदाचित त्या आजूबाजूला असलेल्या एखाद्या देशामध्ये जर जन्माला आलो असतो तर आपलं काय झालं असतं? मी नावही घेत नाही आणि बाकी काही सांगत नाही. विठाला विठाला. आजूबाजूच्या एखाद्या राष्ट्रामध्ये, देशामध्ये जन्माला आलो असतो तर काय झालं असतं? आज हाहाकार पाहायला मिळतोय, ऐकायला मिळतोय. विठाला विठाला.
विषयांतर होईल माझं, परंतु सांगून जातो सांगून जातो. प्रत्येक हिंदू माणसाला प्रत्येक हिंदू माणसाला आपण या भारत भूमीमध्ये जन्माला आलोय ना, याचा स्वाभिमान असला पाहिजे बुवा, स्वाभिमान असला पाहिजे. मी रामायणातलं उदाहरण तुम्हाला देऊन सांगतो. प्रभू रामचंद्राने लंकेवरती विजय मिळवला बाबा, लंकेवरती विजय मिळवला, रावणाचा वध केला आणि लंका कोणाला देऊन टाकली? विभीषणाला देऊन टाकली. परंतु काही काळ प्रभू रामचंद्र त्या लंकेमध्ये राहिले, कारण त्यांनी विजय संपादन केला होता, विजयश्री मिळवली होती, संपूर्ण लंका त्यांच्या मालकीची होती. रावणाचा वध केला होता, विभीषणाला लंका देऊन टाकली. काही काळ त्या लंकेमध्ये राहिले. लक्ष्मण आहे, सीता माता आहे, प्रभू रामचंद्र आहे. एक दिवस प्रभू रामचंद्राचं मन उद्विग्न झालं, प्रभू रामचंद्राला करमेना आणि त्या प्रभू रामचंद्राने लक्ष्मणाला जवळ बोलावून घेतलं आणि सांगितलं, लक्ष्मणा आता माझं मन या लंकेमध्ये लागत नाही, माझं मन इथं उद्विग्न झालंय, मला इथं करमत नाही, चल आपल्याला अयोध्येला जायचंय, आपल्याला अयोध्येला जायचं, आता किती दिवस आपण या लंकेमध्ये राहायचं? लक्ष्मण हुशार होता, लगेच प्रतिप्रश्न केला, दादा प्रभू रामचंद्रा मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुमचं मन या लंका नगरीमध्ये का उद्विग्न झालंय? तुम्हाला इथं का करमत नाही, का करमत नाही, तुम्ही का उदास झालात, याचं कारण मला सांगा. कारण ही लंका नगरी म्हणजे सामान्य माणसाची लंका नाहीये. कोणाची लंका आहे? रावणाची. आणि रावणाची लंका नगरी कशाची होती हो?
सोन्याची.
कोटी गरे जेथे काशानी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी. रावणाची लंका नगरी सोन्याची. थोडासा विचार करा ना, एवढे काही या जगामध्ये देश आहेत, हा त्याच्यावर आक्रमण करतो, तो त्याच्यावर आक्रमण करतो, हा त्याच्यावर आक्रमण करतो. या गोष्टी पेपरमध्ये आपल्याला वाचायला, पाहायला, ऐकायला मिळतात. जर खरोखर अशोक महाराज, खरोखर रावणाची सोन्याची लंका नगरी जर हया असती तर सगळ्या देशांनी मिळून फक्त तिथंच आक्रमण केली असती, किंवा सगळ्यांनी फक्त आणि फक्त श्रीलंकेचा व्हिसा मागितला. विठाला. त्या लक्ष्मणानं सांगितलं, दादा ही सामान्य माणसाची लंका नगरी नाहीये, ही रावणाची लंका नगरी आहे. तुमचं मन इथं का लागत नाही, का उद्विग्न झालं, त्याचं कारण मला सांगा. प्रभू रामचंद्राने त्या लक्ष्मणाला जवळ घेतलं आणि त्याला सांगितलं, अरे लक्ष्मणा ऐक, जरी ही रावणाची लंका नगरी सोन्याची असली तर कशाची कमतरता नाहीये, उणीव नाहीये, परंतु लक्ष्मणा एक गोष्ट लक्षात ठेव, या लंका नगरीमध्ये आपली आई कौशल्या नाही आणि ही लंका नगरी म्हणजे आपली जन्मभूमी नाही. विठाला विठाला.
स्वतः प्रभू रामचंद्राच्या मुखातले उद्गार आहे, लक्ष्मणा अपि स्वर्णमयी लंका नमे रोचते, माझं मन इथं लागत नाही. का? तर जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. मायबाप, ज्या मातीत आपण जन्म घेतलाय आणि ज्या मायेच्या पोटी आपण जन्म घेतलेला असतो ना, या दोनही गोष्टी आपल्या करता स्वर्गापेक्षा महान आहे. विठाला विठाला. हा देश अत्यंत पवित्र आहे. का पवित्र आहे त्याची काही कारण तुम्हाला सांगतो. का पवित्र आहे, का पवित्र आहे हा देश? तर पहिलं कारण, मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्राचा आणि भगवान कृष्ण परमात्म्याचा अवतार कुठं झालेला आहे? याच भारताच्या भूमीमध्ये झालेला आहे. म्हणून ही भारताची भूमी पवित्र आहे. पहिलं कारण. दुसरं कारण तुम्हाला सांगतो, गंगा यमुना सरस्वती सरस्वती सारख्या अनेक पवित्र नद्यांचा उगम कुठं झालाय? याच भारताच्या या भूमीमध्ये असंख्य संत महात्म्यांनी आपला अवतार मध्ये जन्म घेतलाय. आणि जगद्गुरु तुकोबाराय स्पष्ट सांग, ज्या भूमीमध्ये, ज्या देशामध्ये, ज्या कुळामध्ये संत हरिदास जन्माला येतात, ती भूमी, तो देश, ते कुळ कसं आहे?
पवित्र ते कुळ पावन तो देशा.
जेथे हरी पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरिचे दास जन्म घेते. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, जिथं हरिदास जन्माला येतात, वैष्णव संत महात्मे जन्माला येतात, पवित्र ते कुळ पावन तो देश. ते कुळ पवित्र आहे, तो देश पवित्र आहे. म्हणजे एका अर्थानं आपल्या देशाला पवित्र करणारे कोण आहेत? संत महात्मे देखील आहेत. हे गोड श्लोक सांगितला जातो शास्त्रामध्ये.
कुलम पवित्र जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार संवित सुखसागरेस्मिन लीनम परे ब्रह्मणी यस्य चेतः. परमात्म्यामध्ये, परब्रह्मामध्ये ज्याचं चित्त स्थित आहे असा संत महात्मा किंवा असे हरिदास वैष्णव भक्त ज्या कुलामध्ये जन्माला येतात, कुलम पवित्र, ज्या मायेच्या पोटी जन्माला येतात, जननी कृतार्था, आणि ज्या भूमीमध्ये जन्माला येतात, वसुंधरा पुण्यवती च तेन. विठाला विठाला. ही भारत भूमी का पवित्र आहे? तर देवादिकांचा अवतार या भारत भूमीमध्ये झालेला आहे. गंगा यमुनासारख्या पवित्र नद्यांचा उगम या भारताच्या भूमीमध्ये झालेला आहे आणि याच भारताच्या भूमीमध्ये अनेक संत महात्म्यांनी आपलं अवतार कार्य केलं. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं आपण जर विचार केला तर नामदेव महाराज, एकनाथ महाराज, ज्ञानोबाराय, तुकोबाराय आदी अनेक संत महात्म्यांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. आमचे घुले बाबा सांगायचे, महाराष्ट्रामध्ये तर संतांचं उभं पीक आपल्याला पाहायला मिळतं. विठाला विठाला. मुद्दा एवढाच आहे की या भूमीला पवित्र करणारे आमचे संत महात्मे अनेकांनी वर्णन केलं या भूमीचं. भारत देशाचे भूतपूर्व पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी या भारत भूमीच्या संबंधानं काढलेले उद्गार सगळ्या जगाला माहिती आहे. मी सांगतोय असं नाही, परंतु त्यांनी या भारत भूमीच्या संबंधानं काढलेले उद्गार संपूर्ण जगाला माहिती आहे, विश्वाला माहिती आहे. त्यांचे शब्द आहे ही भारत भूमी म्हणजे काय काय? ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये अंकर है. हम जिएंगे तो इस भारत माता के लिए, हम मरेंगे तो भारत माता के लिए. और मरने के बाद भी जब हमारी अस्थियां गंगा जल में बहेगी और कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगा, भारत माता की. अनेक महा भारताच्या भूमीवरती प्रेम आहे. विठाला विठाला घेऊन आणि इकडं सावरकरांचे वडील बंधू बाबा नाव आहे. स्वातंत्र्य सैनिक होते. स्वातंत्र्य त्यांनी आपल्या स्वतःच्या घरादाराचा, प्रपंचाचा यत्किंचित देखील विचार नाही. आणि भारतामध्ये इंग्रजांनी त्या बाबाराव सावरकरांना अटक केली आणि अटक केल्यानंतर ही बातमी परदेशामध्ये, विदेशामध्ये सावरकरांच्या कानावरती पडली. अत्यंत वाईट वाटलं, दुःखी झाले, खिन्न झाले आणि सावरकर ब्रायटनच्या समुद्र किनाऱ्यावरती गेले. हा इतिहास आहे, हा आपल्या भारताचा इतिहास आहे. ब्रायटनच्या समुद्र किनाऱ्यावरती गेले आणि ब्रायटनच्या समुद्र किनाऱ्यावरती सावरकरांनी जाऊन लिहिलेले शब्द संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झाले. आने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. अनेकांनी या भारत भूमीच्या संबंधाने उद्गार काढले. मुद्दा एवढाच आहे, या भारताच्या भूमीला पवित्र करणारे आमचे संत महात्मे. संतामुळे ही पवित्र भूमी आहे. मग ज्या संतांच्या चरण स्पर्शानं ही भूमी पवित्र झालेली आहे, प्रथम
आवडता देवा.
पवित्र सोहळे. पवित्र.